ए तू हे कर ना.
नाशिक पुण्यभूमीतून गंगा गोदावरी मातेचं दर्शन करून, गंगा पूजन करून आणि आता श्रीरामांचं दर्शन घेऊन श्री वीरेंद्र सिंग उर्फ पप्पू टिळे हे नाशिकचे शिवसैनिक आणि महाराणा प्रतापांचे सैनिक आज अयोध्येसाठी प्रयाण करत आहेत. ते पायी जाणार आहेत आणि हा प्रवास अत्यंत कठीण असला तरी एकांगी शिलेदार आमचा हा पायी अयोध्येला पोचणार आहे आणि श्रीराम जन्मभूमीवर लोकार्पण सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहून या गंगा गोदावरी मातेचं पवित्र काळाराम मंदिर, गोराराम मंदिर, कपालेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन निघालेली आहे आमचे वीरेंद्र सिंग, त्यांची ही यात्रा सफल हो आणि सर्व नाशिककरांच्या वतीने, सर्व रामभक्तांच्या वतीने, माझ्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने या ठिकाणी पोलीस मित्र संघटना, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती, विविध संस्था त्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा प्रवास श्रीराम प्रभू अत्यंत सुखमय चांगल्या पद्धतीने पार पाडो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.